नमस्ते मित्रांनो, Rashi Vishva या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 9 फेब्रुवारी 2024 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय. मेष राशी, भाग्यांक 1, भाग्य रंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, आपल्या कुटुंबाचा भाग नसलेल्या किंवा आदर आणि स्नेह असलेल्या मित्रमंडळींशी व्यवहार करा आणि आपल्या आर्थिक वाढीस मदत करा. वृषभ राशी, भाग्यांक 9, भाग्य रंग लाल आणि मरून. उपाय, कुठल्याही नदीमध्ये काळे अथवा सफेद तीळ प्रवाहित केल्याने जोडीदारामधील संबंध चांगले होतील. मिथुन राशी, भाग्यांक 7, भाग्य रंग बदामी आणि पांढरा. उपाय, शुद्ध मध रोज रोज वापरल्याने आरोग्य चांगले राहते. कर्क राशी, भाग्यांक 2, भाग्य रंग चंदेरी आणि पांढरा. उपाय, सोन्याचा छल्ला, अंगठी बोटात घातल्याने लव्ह लाईफ मऊ चालेल. सिंह राशी, भाग्यांक 9, भाग्य रंग लाल आणि मरून. उपाय, चांगल्या आर्थिक परिस्थितीसाठी गरीब आणि गरजू लोकांमध्ये कढी भात वितरित करा आणि तुम्ही सुद्धा खा. कन्या राशी, भाग्यांक 7, भाग्य रंग बदामी आणि पांढरा. उपाय, एक अधिक चांगले व संपूर्ण प्रेम जीवनासाठी 10 वर्षापेक्षा कमी वय असलेल्या मुलींना स्नेह, प्रेम, ध्यान उपहार द्या. तूळ राशी, भाग्यांक 1, भाग्य रंग नारंगी आणि सोनेरी. उपाय, धार्मिक ठिकाणी शुद्ध तूप दान करा, याने कौटुंबिक आयुष्य चांगले राहील. वृश्चिक राशी, भाग्यांक 3, भाग्य रंग केशरी आणि पिवळा. उपाय, स्थिर आर्थिक परिस्थितीसाठी देवी दुर्गा मूर्तीची पूजा करा.
धनुराशी भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय शिवलिंगावर पाणी चढवल्याने लव्ह लाईफ चांगली राहील. मकर राशी भाग्यांक 9, भाग्यरंग लाल आणि मरून. उपाय पांढऱ्या चंदनाचा टिळा लावल्याने आरोग्य चांगले राहील. कुंभ राशी भाग्यांक 6, भाग्यरंग पारदर्शक आणि गुलाबी. उपाय तांब्याच्या भांड्यामध्ये रात्रभर ठेवलेले पाणी पिले तर आरोग्यासाठी फायदेशीर राहील. मीन राशी भाग्यांक 4, भाग्यरंग चॉकलेटी आणि करडा. उपाय शिवमंदिर किंवा हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन प्रसाद चढवल्याने प्रेमसंबंध मजबूत होतील. धन्यवाद. असाच 12 राशींचा भाग्यांक आणि उपाय दररोज ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.